नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वर्गनगरी कोकणातून माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा मी सहर्ष स्वागत करतो. तर मित्रांनो, आजचा जो ब्लॉग आहे तो थोडासा वेगळा आहे. म्हणजे तुम्हाला मी आज माझ्या गावाबद्दल माहिती सांगणार आहे आणि माझ्या वाडीतील तुम्हाला थोडासा व्ह्यू दाखवणार आहे आज मी. मित्रांनो, आता मी जिथे उभा आहे थोडंसं वाडीच्या जरा 2 मिनटाच्या अंतरावरती आहे. म्हणजे वाडी तिकडे आहे आमची, 2 मिनटाच्या अंतरावरती आता मी आहे. म्हणजे आमच्या शेतीच्या आसपास आहे मी. शेती आहे आमची पूर्ण ही बाजूला भात शेती. तर मित्रांनो, आपल्या वाडीमध्ये आता शॉर्टकट रोड आहे आपल्या वाडीमध्ये जाण्यासाठी. आणि मित्रांनो, हा रोड आपला मेन रोड आपला वरती आहे. तिकडे आपल्या गावामध्ये वाडीमध्ये एंट्री होते तर तिकडे मेन रोड आहे आणि हा रोड जातो तो आपला दुसऱ्या वाडीमध्ये जातो, कातकरवाडीमध्ये. तर मित्रांनो, आपल्या गावचं नाव आहे मित्रांनो उंबर्डे गाव. उंबर्डे गाव आपलं हे गाव वैभववाडी तालुक्यामध्ये येतं आणि आपल्या जिल्ह्याचं नाव आहे सिंधुदुर्ग. तर मित्रांनो, आपलं हे गाव खूप मोठं आहे. म्हणजे आपलं गावामध्ये 12 वाड्या आहेत. 12 वाड्या, ते 12 वाड्यामध्ये ही एक आपली नायदेवाडी आहे आणि हाच रोड जातो दुसऱ्या वाडीमध्ये जातो, कातकरवाडीमध्ये. आणि आपली ग्रामपंचायती इथून 1.5-2 किलोमीटरच्या अंतरावरती आहे. असं आपलं हे गाव आहे. आणि आपली वाडीमध्ये तुम्हाला आता वाडीमध्ये आपण जाऊया. वाडीमध्ये काय काय आपलं ते आपण या व्हिडिओतून बघूया पुढे जाऊन. तर आपण समोर जायचं आहे रोडने, मेन रोडवरून आतमध्ये जायचं आहे आपल्याला. मित्रांनो, बघितलात तर इकडे आमच्या वाडीतल्या सर्व लोकांची भात शेती आहे. इकडे तिकडे जमीन पड आहे, तिकडे गुरं चरवली जातात आणि त्याच्या तिकडे काजूची झाडं, आंब्याची झाडं अशी लावलेली आहेत तिकडे झाडं. बाकी जमीन सर्व पड असते इकडे. तर मित्रांनो, मोस्टली इथे भात शेतीच केली जाते वर्षातून एकदा, ती पण पावसाळी केली जाते. आणि काही जण ऊस लावतात, ऊस लागवड केली जाते. आणि मित्रांनो, म्हणालात तर उन्हाळ्यात इथे भुईमुंग म्हणा किंवा चवळी अशा काही तुरळक गोष्टी इथे केल्या जातात या जमिनीमध्ये. बाकी इथे काही केलं जात नाही.
आता आलो आहे आपण मित्रांनो, मेन रोडला आलो आहे. आपल्या वाडीमध्ये जातो रोड हा. आणि जो हा रोड येतो तो आपला वैभववाडी भिवडा हायवेला लागून आहे रोड हा. आतमध्ये 1 किलोमीटर आतमध्ये आपली वाडी आहे. इथून आपल्या इथून Umbarde हे 1.5 किलोमीटर अंतरावरती आहे. म्हणजे आमची जी ग्रामपंचायत आहे ती 1.5 किलोमीटरच्या अंतरावरती आहे. तिकडे पण रविवारचा बाजार भरतो आणि आपल्या तालुक्याला बुधवारचा बाजार भरतो. असा हा रोड आहे आपला. आपल्याकडे वाहनं भरपूर असतात इकडे. रविवार आपले जर कॉलेज सुरू झालं मुलांचं की इकडे एक्स्ट्रा बिस्ट्रा बस बीस चालू असतात दररोज, सकाळची आणि संध्याकाळची असते. अशा प्रकारे आपली वाडीची सुरुवात आहे इथून. आपल्या इकडे आता वाडीमध्ये आता मेन रोड आता आतमध्ये जातो आहे. तर मित्रांनो, आपल्या वाडीमध्ये येताना पहिलं घर लागतं. तर मित्रांनो, आपल्या वाडीमध्ये कौलारू घरं असतात आणि दगडाची, चिऱ्याची दगडाची. आणि आपल्या घरांच्या पुढे, सर्वांच्याच घराच्या पुढे नारलिनी आहेत सर्वांच्या घराच्या पुढे. आणि पूर्ण परिसर पूर्ण हिरवागार आहे. तर मित्रांनो, आपल्या इथे पूर्ण चिऱ्याची आणि कौलाची घरं बघायला मिळतील आणि घरांच्या बाजूला कुंपण विंपण असं बघायला भेटेल चिऱ्याचं. अशी कौलाची घरं आहेत, जुन्या पद्धतीची आहेत, पूर्ण कौलाची आहेत आणि लाकडाची आहेत, लोखंडी असे नाहीत, लाकडाची आहेत. लाकडाचं पूर्ण आतमध्ये एक लाकडाचे पूर्ण असे वाशे बिशे पूर्ण लाकडाचे आहेत. पुढे घरांच्या सगळ्या घरांच्या पुढे सगळ्या नारळीने बिरली लावलेले आहेत. जसं तिकडे बघा समोर हवं तर.
फळझाडांचा जर विचार केला तुम्ही तर आपल्याकडे खूप साऱ्या गोष्टी आहेत. जसं फणस म्हणा, फणसाची झाडं झाली ती तुम्हाला हापूस आंबे बघायला मिळतील. आंब्याच्या भरपूर साऱ्या प्रजाती आहेत अजून दुसऱ्या साऱ्या, त्या साऱ्या बघायला मिळतील. काजूगर आहेत, नारळीची झाडं सगळ्यांच्या घरी तुम्हाला हमखासच बघायला मिळतील. अशा खूप साऱ्या गोष्टी आहेत अजून या आमच्या गावामध्ये, त्या सगळ्या तुम्हाला अनुभवायला मिळतील इकडे.
जसं मी तुम्हाला बोललो होतो, घराच्या भोवती पूर्ण झाडं आहेत बघा. नारळाची झाडं आहेत इकडे एका साईडला आहे बघा. इकडे आपली फणसाची झाडं आहेत, इकडे काजूची झाडं आहेत बघा. ही बाग आहे पूर्ण काजूची. गाव वाडीच्या मध्येच बागी आहे काजूची बाग ही. पुढे हा रोड गेला तो नदीकडे गेला आहे आपला रोड. समोर मोठी नदी आहे इकडे आपल्याकडे. आणि हे जुन्या पद्धतीचं घर आहे. पूर्ण पहिल्या काळामध्ये असं घर बांधले असं घर आहे. एक नंबर वाटतो व्ह्यू पूर्ण. बाजूला कशी नारळीची झाडं आहेत बघा, उंचच्या उंच. तर मित्रांनो हा रोड जातो तो माझ्या घराकडे जातो. खालती खालती आमची 2-3 घरं आहेत, त्या घराकडे हा रोड जातो. हे बघा इथे अननसाचे पण झाडं आहेत इथे. इकडे हा गोटा आहे, प्रत्येकाच्या घराच्या इथे गोटे बघायला मिळतील. आणि गावी ढोरं भरपूर आहेत, त्यामुळे सगळ्यांच्या घरी एक एक गोटा आहे. तर मित्रांनो हा आपल्या नदीकडे जातो रोड. इथे आपली पूर्ण वाडी संपली आहे इथे. आणि लास्ट शेवटचं घर आहे वाडीतलं जाताना, लास्ट घर आहे. इथून आपल्या नदीकडे जातो. 2 मिनिटांच्या अंतरावरती नदी आहे आपली. पूर्ण बघा रोडवरती कशी झाडं आली आहेत बघा. एक नंबर व्ह्यू वाटतोय. तर मित्रांनो आपल्या कोकणामध्ये अशीच घनदाट झाडं बघायला मिळतील. कसं वाटतंय बघा पुढे पूर्ण रोडवरती आलंय ते, पूर्ण काळोख वाटतोय पुढे. आणि पुढे आपली नदी आहे, 2 मिनिटाच्या अंतरावरती आहे नदी. आणि इकडे बघा पूर्ण माडाची झाडं आहेत इकडे, नारळीने पोपळाची झाडं आहेत, नारळीची झाडं आहेत. बाग आहे पूर्ण ही नदीपर्यंत, खालतीपर्यंत.
खालती पण नदीच्या इकडे काजूची झाडं आहेत. आणि इकडे ह्या बागेच्या पलीकडे ऊसाची शेती आहे. बोललो होतो इकडे थोडंफार ऊस केला जातो आपल्याकडे कोकणामध्ये. नदीला पाणी बारमाही असतं पाणी, त्यामुळे ऊस हा केला जातो. दुसरी कुठली शेती केली जात नाही इकडे. एकच भात शेती असते, ती पण वर्षातून एकदा केली जाते, पावसाळी शेती असते. बघा मित्रांनो, आपली नदी, गावची नदी, भरपूर मोठं पात्र आहे नदीचं. आणि ह्या पैच्या पलीकडे आपल्या धबधबा आहे, नापणे धबधबा, फेमस धबधबा. आणि रेल्वे स्टेशन पण इकडेच आहे आपलं. तर मित्रांनो, तुम्हाला आता बोललो मी, नदीच्या पलीकडे धबधबा आहे, फेमस धबधबा, नापणे धबधबा. आणि आपलं इथे वैभववाडी रेल्वे स्टेशन आहे बाजूला, 10-15 मिनिटांच्या अंतरावरती आहे. इकडून नदीला पाणी असल्यामुळे इकडून आपल्याला जायला वाट नाही. आपण तिकडून फिरून आता मगाशी मेन रोड दाखवला, तिकडून असा कोकाटवाडीतून डायरेक्ट आपण नापणे धबधब्याकडे जाऊ शकतो. आपल्याला पाणी कमी झालं नदीचं की इकडून पूर्ण गाड्या जातात, गाड्या पलीकडे जातात रोडच्या इथे. तिथे रोड आहे आपला, तिथे रोड संपला आहे आणि इथे रोड आपला संपलेला आहे. त्यामुळे आता इथे यंदा ब्रिज होईल इथून तिकडे जायला, पलीकडे जायला शॉर्टकट. तर मित्रांनो, आपली ही अशी नदी आहे. तर मित्रांनो, आपण गणपती विसर्जन करतो तर ह्याच नदीमध्ये करतो. आणि आपण गणपती आणतो तर इथूनच नेतो गणपती. इथे आरती पूजा बिजा केली जाते. जागा इथे गणपती बसवायला आम्ही साफ केले आहे. इथे पूजा बिजा केली जाते गणपतीची, आरती बिरती इथे केली जाते गणपती नदीवर आणल्यावरती. आणि ह्याच नदीमध्ये आपण विसर्जन करतो बाप्पाचं आपल्या. तो व्हिडिओ टाकला यूट्यूबला, तो नक्की जाऊन बघा, अवश्य जाऊन बघा व्हिडिओ तो, कसा आमच्याकडे गणपती बाप्पाचं विसर्जन केलं जातं, तेव्हा नक्की व्हिडिओ बघा. तर मित्रांनो, इथे आम्ही बाप्पाला बसवतो. ह्याच्या पलीकडे ह्या अडचण आहे इकडे, ह्याच्या पलीकडे नदी आहे आपली, तिथं आपण बाप्पाचं विसर्जन करतो. मित्रांनो, ही पायवाट आहे आपली नदीकडे जायची, इथे संपते पायवाट. पुढे आम्ही मासेमारी करतो, पुढे करतो. आणि ही नदी मित्रांनो वैभववाडीमध्ये जी नदी येते तीच नदी पुढे आपल्या इथे येते. आणि ही नदी मित्रांनो पुढे खारेपाटण खाडीला जाऊन मिळते, अशी आपली नदी आहे. तर मित्रांनो, जे लोक मासेमारी करतात आमच्या इथे, ते इथूनच मासेमारी करतात, घराबिराने मासे मारतात, इथून मासेमारी केली जाते. तर आमच्या इकडे उन्हाळ्यामध्ये, पावसाळ्यामध्ये तर मासेमारी होते, उन्हाळ्यामध्ये तर भरपूर मासेमारी केली जाते इथे नदीवरती. भरपूर लोक जर आपल्या मनाला वाटलं मासे मारायचे तर लोक येतात आणि मासे मारून घेऊन जातात. इथे पाणी भरपूर आहे, खोल आहे पाणी इथे.
तर मित्रांनो, मी आता मासेमारीबद्दल बोलत होतो. तर मित्रांनो, आपल्या नदीमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे मासे भेटतात, जसे कुर्ल्या पण भेटतात. कुर्ल्या पण आता सीझन झाला आहे कुर्ल्यांचा, तर लोक आता कुर्ल्या पकडतात डबे लावून. नवीन प्रकारे नवीन आयडिया काढली आहे डबे लावून कुर्ल्या पकडायची. तर त्या कुर्ल्या पकडतात. जर कधी आमच्या वाडीतल्यांना मन आलं मासेमारीचं तर इथे येऊन मासे मारतात. गोड पाण्यातले मासे आणि फ्रेश मासे भेटतात इथे. इथे लोक अशी मासेमारी करतात. आता पावसाळ्यातून गरीने मासे मारतात. पाणी इकडे भरपूर असतं, पूर्ण पाणी इथे आता म्हणजे गणपती गेलेत आणि आता पाणी जरा कमी झालं आहे, खूप ऊन पण भरपूर आहे, त्यामुळे पाणी कमी झालं आहे. तर आमचे गरीने इथे मासे मारतात लोक येऊन. उन्हाळ्यात जर मन झालं तर झाळ्याने मासे मारतात आणि जर पाणी याच्यापेक्षा कमी असलं तर कांडाळ्याने मासे मारतात. तुम्हाला कोकणातलं असाल तर तुम्हाला माहीत असेल कसे कांडाळ्याने मासे मारतात ते. अशा प्रकारे इथे मासेमारी केली जाते आणि फ्रेश मच्छी भेटते इथे. आणि जर उन्हाळ्यात मे महिन्यामध्ये इथे मुळे भेटतात, सिंपले बोलतो ते. तुम्ही कधी खाल्ले असेल म्हणजे तुम्ही कधी बघितले असेल तुम्हाला माहीत असतील. आणि मित्रांनो, चढणीचे मासे पकडायला पण खूप मजा येते. तो ब्लॉग टाकेन मी तुम्हाला नेक्स्ट टाईम. तर अशा प्रकारे आमची नदी आहे, स्वच्छ नदी आहे, काय घाण जास्त काय नाही नदीमध्ये आपल्या, त्यामुळे. तर मित्रांनो, हा आपला छोटासा ब्लॉग होता आपल्या वाडीबद्दल. तर वाडीमध्ये बघितलं तर 40-50 घरं आहेत आपल्या वाडीमध्ये. आणि आत्ताच गणपती सण झाला, सर्व चाकरमाने आलेले गावी आणि ते आपल्या आपल्या आता घरी परतले आहेत. आणि आता वाडी आपली पूर्ण खाली झाली आहे, कारण का ते पण सगळे चाकरमाने आपल्या आपल्या घरी निघून गेले आहेत. आता दिवाळी येईल, दिवाळीला परत त्याच उत्साहाने चाकरमाने गावी येतील, परत शिमग्याला पण येतील असे चाकरमानी त्याच उत्साहाने गावी. अशा आमच्या गावामध्ये सर्वच सण उत्साहात साजरे केले जातात. आता तुम्ही बघितलात पूर्ण वाडी खाली होती, पण जे सण असतात तेव्हा ज्याच उत्साहाने आपले सण आमचे उत्साहात साजरे केले जातात. असा गणपती सण आता आला तो खूप उत्साहात साजरा झाला. आता पुढचे सण येतील ते पण आता उत्साहात साजरे केले जातील. तर मित्रांनो, आपले चाकरमानी गावी येतात आणि ज्या चालरीती आहेत त्या जपण्याचा प्रयत्न करतायत आणि अशाच पुढे जपाव्यात चालरीती आपल्या साठी आपण सर्वांनीच कोकणातील जेवढे लोक आहेत ते सर्वांनीच काळजी घ्यायला पाहिजे. आपल्या जेवढ्या पूर्वीपास चालीरीती चालू आहेत त्या सर्वांनी आपण जपायला पाहिजेत. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि जर तुम्हाला असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहिजे असतील माझ्याकडून कोकणातले तर मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा, कमेंट करा. जर तुम्हाला तुमची इच्छा पूर्ण करायचा मी नक्की प्रयत्न करेन मित्रांनो. तुम्हाला असे नवीन नवीन व्हिडिओ आता पुढे पण बघायला मिळतील. तर चला मित्रांनो, हा व्हिडिओ आपण इथेच थांबूया. तर मी नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.